हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी बनवते गरम वाटण घालून. त्यासाठी हे शेंगा घेतले आहेत. आता हे स चांगले स्वच्छ आधी कापून घेते, चांगले तुकडे करून आणि सोलून घेते, नंतर धुवून घेते स्वच्छ. एवढे असे तुकडे करून घेते आणि असे सोलते आधी. असे आता बाकी सगळे असेच सोलून घेते. इथे मी शेंगा सगळ्या कापून घेतल्या आहेत, सोलून आणि कापून घेतल्या आहेत. आणि त्यासाठी कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. आणि शेंगामध्ये घालण्यासाठी ही एक मोठी बटाटी घेतली आहे. मी आत गरम मसाला टाकून आणि गरम वाटण घालून सुकी बटाटा आणि शेंगाची भाजी बनवते आहे. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि कढई गरम झाली आहे. आता तेल घालून घेते, अंदाजे मोठे दोन चमचे. तेल गरम झालं आहे, आता राई घालून घेते एक चमचा छोटा, जिरे एक चमचा छोटा, लसूण घालून घेते. लसूण चांगली भाजत आली आहे, आता कांदा घालून घेते. कढीपत्ता, कांदा चांगला भाजला आहे, आता टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगला भाजला आहे. आता त्यामध्ये एक चमचा मसाला टाकून घेते.
शेंगा घालून घेते, बटाटे घालते, पाणी घालून घेतलं. आता शिजू शिजायला ठेवते. मीठ घालून घेते. ही भाजी खूप छान असते, औषधी आहे आणि याच्यात कॅल्शियमचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. अगदी आपली हाडं वगैरे दुखतात त्यासाठी शेंगाच्या शेंगाचं स सूप करून प्यायचं, असे खूप प्रकार होतात भाजीचे प्रकार. आमटीमध्ये शेंग घालून खायची किंवा सूप करून खायचं, खूप छान असतं आणि आपल्या तब्येतीसाठी आणि हाडांसाठी, जास्त करून हाडांसाठी शेंगाची भाजी, शेंगाचं सूप खूप छान असतं, चांगलं असतं. नक्की करून खायचं अधूनमधून. पाय दुखण्यावर, हाडांचा त्रास होतो ज्यांना पायाचा वगैरे, त्यासाठी शेंगा शेंगाची भाजी नक्की करून खा, सूप करून प्या, छान असतं. दहा मिनटं शिजवून घेते आणि त्यानंतर मग वाटण टाकते. हिंग टाकून घेते, विसरली होती हिंग टाकायला.
जेवते जेवते. शिट्टी काढलीस ना भाताला?
वाटण घालते, झाकण लावून अजून पाच मिनटं शिजवून घेते. अर्धा चमचा अर्धा पाऊण चमचा असा गरम मसाला घालून घेते. तर शेवटी कोथिंबीर घालून घेते. माझी शेंगा बटाट्याची भाजी कशी झाली, सुकी भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्या आधी पण मी एक शेंगा बटाटे शेंगाची भाजी केलेली, पण ती मी लाल वाटणात केलेली होती आणि ही गरम मसाल्याची बनवली आहे आणि सुकी बनवली आहे. नक्की सांगा कमेंट करून कशी झाली भाजी आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही सुकी भाजी आहे शेंगा बटाट्याची, वाटण टाकून छान झाली आहे आणि चवीला मस्त. गावठी शेंगा आहेत वसईवालेकडचे. चपाती किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते, नक्की करून बघा.